काँग्रेस विरुद्ध भाजप अशी पारंपरिक लढाई होणारा महाराष्ट्राच्या उत्तरेचा मतदारसंघ म्हणजे नंदुरबार. आता नंदुरबार हा आदिवासी जिल्हा. नंदुरबार लोकसभेसह इथले सहाही विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. त्यामुळे आदिवासींचे प्रश्न हा या मतदारसंघातला महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. काँग्रेसमय इतिहास राहिलेल्या या मतदारसंघात दोन हजार चौदा पासून भाजपनं आपलं वर्चस्व निर्माण केलंय. दोन हजार चौदा पासून भाजपच्या डॉक्टर हीना गावित या सलग दोन टर्म इथून खासदार आहेत. त्यामुळे यावेळी त्यांना हॅट्रिकची अपेक्षा आहे. तर दुसरीकडं महाविकास आघाडीत काँग्रेसकडून पेशानं वकील असलेल्या गोवाल पाडवी या नवीन चेहऱ्यावर विश्वास दाखवण्यात आलाय. त्यामुळे इथं दोन्ही उच्चशिक्षित उमेदवार मैदानात आहेत. भाजपचे दिग्गज नेते vijay kumar gavit आपल्या कन्येला पुन्हा खासदार करण्यासाठी जोर लावतायत, तर दोन हजार एकोणीसच्या आपल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी काँग्रेसचे के सी पाडवी आपल्या मुलाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे दोन मुलांमध्ये असलेली ही लढाई वडिलांच्या प्रतिष्ठेची झाली आहे. नंदुरबार लोकसभेची समीकरणं काय, इथले प्रचाराचे मुद्दे आणि गटातटाचं राजकारण कसं आहे, नंदुरबारमध्ये कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. दोन हजार चौदाला काँग्रेस विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी आणि मोदी लाट या फॅक्टर्सचा फायदा घेत हीना गावित यांनी काँग्रेसचे आठ टर्म खासदार असलेल्या माणिकराव गावितांचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा त्यांनी काँग्रेसचे नेते के सी पाडवी यांचा पराभव केला. दोन हजार चोवीसला मात्र मोठ्या विरोधानंतर हीना गावित यांना उमेदवारी मिळाली. दुसरीकडे उमेदवारीसाठी इच्छुक नसलेल्या गोवाल पाडवींच्या गळ्यात पक्ष नेतृत्वानं उमेदवारीची माळ घातली. त्यामुळे नंदुरबारमध्ये उमेदवारांचं कसं कसं ते आधी बघूयात. आता पहिल्यांदा बोलूयात भाजपच्या हीना गावित यांच्याबद्दल. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन टर्म इथून खासदार झालेल्या हीना गावित यांच्याकडं खासदारकीचा चांगला अनुभव आहे. संसदेतील त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांना संसदरत्न पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलंय. तरुण आणि उच्च शिक्षित चेहरा असल्यामुळं भाजपनं त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. हीना गावित यांचे वडील vijay kumar gavit हे सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून जिल्ह्याच्या राजकारणातले दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे जिल्ह्याच्या खाचाखोचा गावित कुटुंबियांना माहिती आहे. पण गावित कुटुंबियांच्या बाबत मित्रपक्षातूनच नाराजीचा सूर पाहायला मिळतो. मुख्य म्हणजे वडील vijay kumar gavit हे गेली पस्तीस वर्ष नंदुरबारचे आमदार आणि अडीच वर्ष राज्याचे आदिवासी विकास मंत्री आहेत. तसंच हीना यांच्या भगिनी सुप्रिया गावित या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत. त्यांच्या आईनं सुद्धा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा म्हणून काम केलंय. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याची सत्ता गेली अनेक वर्ष एकट्या गावित कुटुंबाकडेच एकवटल्याचं पाहायला मिळतं. तसंच एकाधिकारशाही, मित्रपक्षातील नेत्यांना विश्वासात न घेता काम करणं असे आरोप गावित कुटुंबियांवर केले जातात. त्यामुळेच यावेळी हीना गावित यांना उमेदवारी देण्यावरून फक्त शिंदे किंवा अजित पवार गटच नाही तर भाजपच्या नेत्यांचाही विरोध होता. यावेळी गावित यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता असतानाच दिल्लीतल्या पक्ष नेतृत्वानं मात्र पहिल्याच यादीत गावित यांचं नाव जाहीर केलं. त्यामुळे महायुतीत नाराजीचं वातावरण निर्माण झालं.
पण शेवटच्या टप्प्यात शिंदे गटाचे चंद्रकांत रघुवंशी सोडले तर इतर नेत्यांनी गावित यांच्या प्रचारासाठी जोरदार ताकद लावल्याचं सांगितलं जातं. आता मतदारसंघ वाईज बोलायचं झालं तर नंदुरबार लोकसभेमध्ये नंदुरबारमधील चार तर धुळे जिल्ह्यातल्या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी शहादामधून भाजपचे राजेश पाडवी, नंदुरबारमधून vijay kumar gavit, धुळ्यातील शिरपूरमधून काशीराम पावरा आणि साक्रीतून अपक्ष उमेदवार मंजुळा गावित यांची ताकद गावित यांच्या पाठीशी आहे. पण त्यांचे कार्यकर्ते गावित यांच्यासाठी फारसे सक्रिय नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे मित्रपक्षांसोबतच स्वपक्षांची मोठ बांधणं हे गावित यांच्यासमोर यावेळी मोठं आव्हान होतं. आता जाणून घेऊयात काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्याबद्दल. सुरुवातीला काँग्रेसकडून नंदुरबार लोकसभेसाठी गेल्या वेळचे काँग्रेस उमेदवार आणि अक्कलकुवा विधानसभेचे आमदार के सी पाडवी यांचंच नाव चर्चेत होतं. पण यावेळी पाडवी यांनी उमेदवारीला नकार दिला होता. पण राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा नंदुरबारमध्ये आली असताना या यात्रेची संपूर्ण जबाबदारी के सी पाडवी यांचे चिरंजीव गोवाल पाडवी यांनी सांभाळली होती. त्यामुळे ते वरिष्ठांच्या नजरेत आले आणि त्यांना तिकीट दिल्याचं बोललं जातं. आता गोवाल पाडवी यांना राजकारणाचा कोणताही अनुभव नसल्यामुळं हिना गावित यांच्यासाठी ही लढाई सुरुवातीला सोपी असल्याचं मानलं जात होतं. गोवाल पाडवी यांची जमेची बाजू म्हणजे त्यांचं सुशिक्षित आणि तरुण चेहरा असणं. पेशानं वकील आणि तरुण उमेदवार असल्यामुळं नंदुरबारकरांसाठी गोवाल पाडवी हे हिना गावित यांच्यासमोर भक्कम पर्याय म्हणून उभे राहतात. पाडवी यांच्या जमेची दुसरी बाजू म्हणजे त्यांचे वडील के सी पाडवी यांनी लावलेली फिल्डिंग. नंदुरबार लोकसभेत महायुतीचे चार तर महाविकास आघाडीचे दोन आमदार आहेत. महाविकास आघाडीची या लोकसभा मतदारसंघात ताकद जरी कमी असली तरी निवडणुकीची सगळी जबाबदारी के सी पाडवी यांनी चांगल्या प्रकारे हाताळल्याचं बोललं जातंय. के सी पाडवी यांनी प्रियंका गांधींची सभा मतदारसंघात घडवून आणल्यामुळं ही सभा गोवाल पाडवी यांच्या पथ्यावर पडणारी असल्याचं सांगितलं जातं. आता गोवाल पाडवी यांच्या काही जमेच्या बाजू असल्या तरी त्यांना मायनसमध्ये नेणारी पहिली गोष्ट म्हणजे त्यांना निवडणूक लढवण्याचा नसणारा अनुभव. के सी पाडवी यांनी गोवाल पाडवी यांचा प्रचार सांभाळला असला तरी आतापर्यंत कुठलीही निवडणूक न लढल्यामुळं त्यांची प्रतिमा अजून लोकांपर्यंत पोहोचली नसल्याचं बोललं जातं. तसंच गोवाल पाडवी यांचा नसलेला जनसंपर्क हा सुद्धा त्यांना बॅकफूटवर घेऊन जाणारा फॅक्टर ठरतोय. पण तरीही महाविकास आघाडीची संपूर्ण ताकद मिळत असल्यामुळं पाडवी यांनी गावितांसमोर मोठं आव्हान निर्माण केल्याचं सांगितलं जातं. आता नंदुरबार लोकसभेसाठी दोन्ही बाजूने झालेल्या प्रचारावर नजर टाकली तर हिना गावित यांच्या प्रचाराकडे सुरुवातीपासूनच जिल्ह्यातल्या नेत्यांनी पाठ फिरवली होती. vijay kumar gavit यांनी लावलेला फोर्स आणि वरिष्ठांचे आदेश यामुळे उशिरा का होईना पण भाजपचे कार्यकर्ते प्रचारात सक्रिय झाले. शस्त्रक्रिया झाली असतानाही भाजपचे आमदार अमरीश पटेल, आमदार राजेश पाडवी, महामंत्री विजय चौधरी यांनी गावित यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतल्यामुळं गावित यांना दिलासा मिळाला. देवेंद्र फडणवीस यांनीही गावित यांच्यासाठी सभा घेत शक्ती प्रदर्शन केलं. पण शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मात्र शेवटपर्यंत प्रचारात सहभाग घेतला नसल्याचं सांगितलं जातं.
इथले शिंदे गटाचे मोठे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि vijay kumar gavit यांच्यात असलेला राजकीय संघर्ष हा नंदुरबारसाठी काही नवीन नाही. या दोन्ही नेत्यांमध्ये पॅचअप करण्याचा प्रयत्न आजवर अनेकदा करण्यात आला, पण त्याचा कोणताही फायदा झाला नसल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. रघुवंशी यांच्या कार्यकर्त्यांनी उघडपणे काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्यासाठी काम केल्याचं सांगितलं जातं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार हीना गावित यांनी काही दिवसांपूर्वी चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला, पण त्या भेटीतूनही काही निष्पन्न झालं नाही. या भेटीनंतर शिंदेंच्या शिवसेना कार्यकर्त्यांनी भेट घ्यायला उशीर झाल्याचं म्हणत सामोपचाराची भूमिका घेण्यास नकार दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नसल्याचं सांगितलं जातं. प्रियंका गांधी यांच्या नंदुरबार इथं झालेल्या सभेत रघुवंशी यांचे समर्थकही मंचावर होते. त्यामुळे रघुवंशी समर्थकांची साथ गावित यांना मिळाली नसल्याचं बोललं जातं. दुसरीकडं गोवाल पाडवी यांच्यासाठी मात्र महाविकास आघाडीकडून एकदिलानं काम करण्यात आल्याचं सांगितलं जातं. के सी पाडवी यांच्यासोबत काँग्रेसचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनीही गोवाल यांच्या प्रचारात पूर्ण ताकद लावली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यामुळं इथं मविआला मोठा धक्का बसला होता. पण ठाकरेंची ग्राउंडवरची फळी गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी चांगलीच ॲक्टिव्ह झाली होती. पण महाविकास आघाडीच्या राज्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रचारात फारसा सहभाग घेतला नसल्याचं म्हटलं जातं. नाना पटोले सोडले तर इतर कोणतेही नेते नंदुरबारमध्ये न आल्यामुळं पाडवी यांची भिस्त जिल्ह्यातल्या फळीवर आणि वडिलांच्या जनसंपर्कावरच अवलंबून असल्याचं पाहायला मिळालं. आता हीना गावित यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदुरबारमध्ये सभा घेतली. एस टी राखीव मतदारसंघ असल्यामुळं या सभेत मोदींनी काँग्रेसकडून आजवर आदिवासींवर कसा अन्याय झाला याचा पाढा वाचून दाखवत टीका केली. आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचं म्युझियम बांधणार असल्याचं मोदींनी या सभेत सांगितलं. तसंच आम्ही शबरीचे पूजक आहोत, काँग्रेसनं कधीही आदिवासींच्या श्रद्धास्थानांचा सन्मान केला नाही असं म्हणत मोदींनी काँग्रेसला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. पण दुसऱ्याच दिवशी नंदुरबारमध्ये काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधींची सभा झाली आणि वारं फिरल्याचं बोललं जाऊ लागलं. काँग्रेसनं सत्तेत असताना आदिवासींसाठी सुरू केलेल्या योजना सांगताना भाजप आदिवासींवर अन्याय करत असल्याचा आरोप प्रियंका गांधींनी या सभेतून केला. मोदी शबरीबद्दल बोलतात, पण देशात शेकडो शबरींचा अपमान होतो तेव्हा मोदी गप्प का बसतात असा सवालही त्यांनी या सभेतून केला. आता नंदुरबारच्या जनतेत गांधी घराणं आणि घराण्यातल्या स्त्रियांबद्दल आदराची भावना आहे. सोनिया गांधी महाराष्ट्रातील निवडणूक प्रचाराची सुरुवात नंदुरबारमधूनच करायच्या, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये तब्येतीच्या कारणांमुळे त्या प्रचाराला आल्या नसल्याचं सांगितलं जातं. पण यावेळी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रियंका गांधींनी नंदुरबारमध्ये सभा घेतल्यामुळं त्याचा फायदा गोवाल पाडवी यांना होऊ शकतो असं म्हटलं जातं.
राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा नंदुरबारमध्ये आली असताना त्या यात्रेला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. तसंच संविधान बदलाचं आणि आदिवासींचं आरक्षण रद्द करण्याचं भाजप विरोधी नरेटिव्ह नंदुरबारमधल्या जनतेपर्यंत पोहोचवण्यात महाविकास आघाडीला यश आल्याचं बोललं जातं. गावित कुटुंबियांवर ठेकेदारांकडून पैसे घेण्यात आल्याचा आरोपही महाविकास आघाडीकडून रेटून केला जातो. त्यामुळं ही समीकरणं गोवाल पाडवी यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी ठरतात. एकीकडं डॉक्टर हीना गावित यांना मित्रपक्षांचाच अपेक्षित पाठिंबा मिळत नसताना दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीचे सगळेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे महायुतीतल्या अंतर्गत गटबाजीचा फटका हीना गावित यांना बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नवखे असलेले काँग्रेसचे गोवाल पाडवी यांना मतदारांचा किती पाठिंबा मिळणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. एस टी राखीव मतदारसंघ असला तरी नंदुरबारमधली ओबीसी समाजाची मतंही निर्णायक असल्यामुळं ही मतं कोणाच्या पारड्यात पडणार यावरही पुढची समीकरणं अवलंबून असणार आहेत. नंदुरबारचा खासदार कोण होणार याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.